नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन आणि छानदार व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हीही स्वामी भक्त असाल आणि स्वामींची सेवा मनापासून करत असाल, स्वामींवर तुमचा पूर्ण विश्वास असेल, श्रद्धा असेल तर तुम्ही ही 3 दिवसाची सेवा नक्की करावी. तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा मनोकामना आहे त्यातील एक तरी इच्छा नक्की पूर्ण होईल. तुम्ही जी काही सेवा कराल ती पूर्ण श्रद्धेने आणि पवित्र मनाने करावी. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामींची 3 दिवसाची सेवा कशी करावी, कधीपासून सुरुवात करावी याविषयी सविस्तर माहिती सांगणार आहे. याआधी तुम्ही जर या चॅनेलवरती नवीन असाल आणि स्वामींची सेवा मनापासून करत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हीही स्वामी भक्त असाल आणि तुम्हाला स्वामींची सेवा करायची असेल तर तुम्ही ही 3 दिवसाची सेवा आवर्जून करावी. तर आपल्याला ही स्वामींची सेवा 3 दिवसाची करायची आहे. आपण कोणत्याही गुरुवारपासून ही सेवा करायला सुरुवात करायची आहे. या 3 दिवसामध्ये तुम्ही जी काही सेवा कराल ती पूर्ण श्रद्धेने आणि पवित्र मनाने करायची आहे. जी काही सेवा कराल ती पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने करा. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवून तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्ही जर पूर्ण विश्वासाने आणि श्रद्धेने पवित्र मनाने ही जर सेवा केली तर तुम्हाला ही सेवा पूर्ण होण्याआधी किंवा पूर्ण झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा मनोकामना आहे ती नक्कीच पूर्ण होण्यास मदत होईल. तर ही सेवा कशी करावी हे आपण आज पाहणार आहोत. तर ही सेवा आपल्याला गुरुवारपासून सुरुवात करायची आहे. म्हणजेच गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार अशी 3 दिवसाची सेवा आपल्याला करायची आहे. तुम्ही दर आठवड्याला केली तरीसुद्धा चालेल किंवा महिन्यातून एकदा जरी केली तरीसुद्धा चालेल. म्हणजेच आपल्याला 3 दिवस ही सेवा करायची आहे. गुरुवारी याची सुरुवात आपल्याला करायची आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण स्वामींची ही 3 दिवसाची सेवा करणार आहोत तर यामध्ये आपल्याला नॉनव्हेज हे खायचं नाही, म्हणजेच मांसाहार हा आपल्याला करायचा नाही. म्हणजेच शुद्ध शाकाहारी जेवण आपल्याला या 3 दिवसामध्ये करायचं आहे. या 3 दिवसाच्या सेवेमध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचा वाईट विचार करायचा नाही, कोणत्याही वाईट गोष्टी आपल्याला यामध्ये करायच्या नाहीत. आपण जी काही सेवा कराल ती पूर्ण श्रद्धेने करायची आहे. तर पहिल्या दिवशी म्हणजेच गुरुवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आपली जी काही नित्यसेवा आहे ती करून घ्यायची आहे. नंतर आपल्याला स्वामींच्या फोटोसमोर बसून आपली ही सेवा करायची आहे. गुरुवारच्या दिवशी आपल्या मनातील जी काही इच्छा मनोकामना आहे ती स्वामींना बोलून दाखवायची आहे आणि ही इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण व्हावी असे आपल्याला स्वामींना सांगायचे आहे.
ही 3 दिवसाची सेवा मी करत आहे आणि ही सेवा माझ्याकडून पूर्ण करून घे आणि ही निर्विघ्नपणे पूर्ण व्हावी अशी स्वामींना आपल्याला इच्छा बोलून दाखवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ही सेवा करायला सुरुवात करायची आहे. दिवा, अगरबत्ती आणि धूप लावून आपल्याला ही स्वामींची सेवा करायची आहे. आपण सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता, जसा वेळ असेल तशी आपण ही स्वामींची सेवा करायची आहे. म्हणजेच आपल्याला एक वेळ ठरवायची आहे. तुम्हाला सकाळी वेळ असेल तर 3 दिवस आपल्याला ही सकाळची सेवा करायची आहे किंवा तुम्ही संध्याकाळी वेळ असेल तर संध्याकाळी 3 दिवस ही सेवा करायची आहे. म्हणजेच गुरुवारच्या दिवशी आपल्याला ही सेवा करायला सुरुवात करायची आहे आणि आपली जी काही इच्छा मनोकामना आहे ती देखील या दिवशीच बोलून दाखवायची आहे. आणि शनिवारच्या दिवशी आपल्याला काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य करून स्वामींना अर्पण करून याची सांगता करायची आहे. तर या 3 दिवसामध्ये आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. तर या सेवेला सुरुवात करण्यासाठी आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचे श्री स्वामी समर्थ सारामृत हा ग्रंथ आहे. तर या ग्रंथामधील 7 अध्याय पठण करायचे आहेत. म्हणजेच आपल्याला श्री स्वामी समर्थ सारामृत या ग्रंथातील 7 अध्याय पठण करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी 7 अध्याय पठण करायचे आहेत आणि तिसऱ्या दिवशी देखील 7 अध्याय पठण करायचे आहेत. म्हणजेच आपल्याला या 3 दिवसामध्ये 21 अध्यायांचे पठण करायचे आहे. त्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा 3 माळ जप करायचा आहे. तुम्हाला शक्यच नसेल तर तुम्ही 1 माळ जपसुद्धा करू शकता. आणि तिसरी सेवा म्हणजे आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हणायचा आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही तारक मंत्राचे 11 वेळा पठणसुद्धा करू शकता, परंतु कमीत कमी 1 वेळा तरी पठण करावे. ही झाली पहिल्या दिवसाची स्वामी सेवा. त्यानंतर दुसऱ्या दिवशीसुद्धा आपल्याला अशीच सेवा करायची आहे. दुसऱ्या दिवशीसुद्धा आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचे 7 अध्याय पठण करायचे आहेत. म्हणजेच आपल्याला 8, 9, 10, 11, 12, 13 आणि 14 असे 7 अध्याय या दिवशी आपल्याला पठण करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा 3 माळी जप आणि 1 वेळा श्री स्वामी समर्थ तारक मंत्र म्हणायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला स्वामींची ही सेवा करायची आहे. तिसऱ्या दिवशी देखील आपल्याला अशीच सेवा करायची आहे. यामध्ये आपल्याला 15 ते 21 अध्याय या दिवशी पठण करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला स्वामींचा 3 माळी जप आणि 1 वेळा श्री स्वामी समर्थ तारक मंत्र म्हणायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला ही 3 दिवसाची सेवा करायची आहे. तर पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून आपल्याला ही 3 दिवसाची स्वामींची सेवा करायची आहे. म्हणजेच आपल्याला गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार अशी स्वामींची सेवा करायची आहे आणि तिसऱ्या दिवशी नैवेद्य अर्पण करून आपल्याला स्वामींची सांगता करायची आहे. तुम्ही जर पूर्ण श्रद्धेने मनापासून पवित्र मनाने ही जर स्वामींची सेवा केली तर नक्की स्वामी तुम्हाला भरभरून देतील आणि तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होतील. तुम्हीही स्वामी भक्त असाल आणि तुम्हाला स्वामींची सेवा करायची असेल तर तुम्ही आवर्जून ही 3 दिवसाची सेवा करावी.
स्वामी तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण करतील. तर अशा प्रकारे 3 दिवसाची ही स्वामी सेवा आहे. जो कोणी मनापासून करेल त्याच्या मनातील एकतरी इच्छा स्वामी नक्की पूर्ण करतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.